माहित आहे का बॉटल एवढ्यातच आहे इथे एवढं.
एवढंच गेलाय का?
हां.
अं, मित्रांनो, आपल्याला पालापाचोळ्याच्या मध्ये साप गेला म्हणून फोन केला होता जाधव इंडस्ट्रीमधून. तर लोकेशनवर आपण आला आहोत, तर चेक करूया आता कोणता साप आहे आणि त्याला पकडण्याचा प्रयत्न करूया. तो इकडे बघतो आपण.
हा.
बता. बाबरा. बरं बरं बरं. बरं बरं
तिकडून वर आपण येत नाही.
काय
हो बघा हो का हो का हे मोठा आहे बघा तो. हो का हो का हो का हो का
मित्रांनो, रसल वायपर साप आहे इथं.
आहे बरं.
भारतामध्ये सगळ्यात जास्त मरण्याचं कारण म्हणजेच रसल वायपर जातीचा साप, म्हणजे त्याला आपण घोणस आणि परडी म्हणलं जातं.
नाही.
काय काय ठिकाणी त्याला आज्ञा आज्ञा परड, आज्ञा घोणस असे नाव संबोधले जाते.
थांबा, ह्याला वर ते जाईल कोण करत त्या
या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे काय? या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे हा जोरात कुकरच्या सिटीसारखा जोर जोरात आवाज मारतो आणि बाकीचे जेवढे साप आहेत ते अंडे देतात आणि हा जो जातीचा साप आहे तो डायरेक्ट जन्म पिल्लाला देत राहतो, म्हणून सगळ्यात डेंजर. जन्मतापासून ते विषारी असतात. हेमोटॉक्झिक नावाचं विष त्यांच्या दातामध्ये असतं. चला त्याला बघू आणि रेस्क्यू करूया.
परत आहे रे.
पलीकडे वडा की दाताला वडा. काय असतंय गाणं लावतो की. हो, या, या, या.
आला का परत
काढा तिकडे.
आहे का भरणी आणला का?
काढा. बरं, बरं. इकडे, इकडे. पुढे बघा.
तिकडे आले का?
दिसतोय का तिकडं?
नाही नाही
कुठं?
हा, तिथं माघारी गेले बघा.
किती त्रिकोणी तोंड असतं, पूर्ण बॉडीवर डबे राहतात आणि जी डोळ्याची बाहुली ती उभी राहते. हा साप कधी स्प्रिंट टाईप उडी मारून तीन मीटर पर्यंत उडी, तीन फुटापर्यंत उडी मारून जाऊ शकते कोणाही माणसाला. म्हणून जेवढं होईल तेवढं सावधगिरी राहणं. एका टाईम एका सेकंदात त्याने तीन बार चावू शकते मित्र.
व्हिडिओ पुन्हा करू.
बघा घ्या.
बरं नाही का?
ते पण
दखल करा.
पकडलं.
या बॉडीवर बघा, कंटिन्यू डबे जे असतात ते अशा पद्धतीने असतात. बघू शकता तुम्ही किती असं ॲग्रेसिव्ह आहे. तर ह्याला इथं पकडलेलं आहे, कुठेही साप निघाला तर जवळचे जे वन अधिकारी आहेत अथवा वन वन अधिकारी कार्यालय तिथं कॉन्टॅक्ट करा. तिथला नंबर आहे एकोणीस सव्वीस. नंतर दुसरा म्हणलं तर माझाही नंबर घ्या. लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही साप निघाले फोन करू शकता तुम्ही. माझा नंबर आहे double seven one double nine seven six three zero three. हेच आपण नेक्स्ट टाइम दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.